पंढरीत पुन्हा उजळणार भक्तीचा दिवा. कार्तिकी यात्रेसाठी सज्ज विठ्ठलनगरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तीचा महासागर पंढरपूरकडे वाहतो आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच विठोबाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांचा अमृत सोहळा. कार्तिकी एकादशी वारी दिनांक 2 नोव्हेंबर रोजी साजरी होणार आहे. या पवित्र दिवशी पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा होणार असून यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मंदिर समितीच्या वतीने मुंबईत जाऊन निमंत्रणपत्र देण्यात आले आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या नेतृत्वाखाली शकुंतलाताई नडगिरे, हभप ज्ञानेश्वर देशमुख, ॲड माधवी निगडे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हभप शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आणि विभाग प्रमुख राजेंद्र सुभेदार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांना विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, वारकरी पटका, उपरणं आणि वीणा देऊन सन्मानित करण्यात आलं. त्या क्षणी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा जयघोष घुमला. विठ्ठलाचे भाविकांना जलद दर्शन मिळावं यासाठी समिती आणि प्रशासन पूर्ण सज्ज आहे.